मला मला एवढा मला आत्मविश्वास आहे की कि कुणीही किती मलिन करण्याची माझी प्रतिमा केली तरी माझ्या तालुक्यातल्या लोकांनी माझ्या परिवाराला माझ्या वडिलापासून सर्व गुणदोषासह स्वीकारलेला आहे असं काय नाही आहे मी गेली पंचवीस वर्ष झालं अजितदादांच्या बरोबर म्हणजे राष्ट्रवादीबरोबर काम बरोबर काम करतोय त्याच्यामुळं त्याने माझी तीस वर्ष झालं मी सुद्धित बेकार असल्यामुळं कदाचित मला हे दिलं तर राजकीय मोहोळचं नाही नेलं मोहोळचं कुठं आहे केलं हा मोहोळ यावं असं कसं असतंय मोहळा तहशीलकारलाय ना

म्हणजेच कार्यालय आता तिथं मंद्रुक तालुक जिल्ह्यात तालुक्यातले म्हणजे दक्षिण सोलापूरमधले इथं आमचे सचिन तर आहेतच दक्षिणचा कार्यालय उतरून गेलेलं नाही आहे त्यांनी तहसील कार्यालय म्हणजे त्याचा एक भाग असतो आणि तो भौगोलिकदृष्ट्या आता कसा एक कोर्ट मॅटर आहे हायकोर्टात काही लोक का गेले आहेत त्यामुळे मी त्याच्यावर काही फारसं वाचकता करणार नाही किंवा तुम्हीही फार त्याला प्रसिद्ध देऊ नका म्हणजे माझं काय एखादं चुकीत गेलं तर ते कोर्टाचा अवमान होईल असं कदाचित होईल पण तुमच्यामध्ये सांगतो हे कसा केलं आम्ही ह्यात माझा काय स्वार्थ आहे मला काय त्यात का, का मी काय दलाल आहे का मी तिथला काय आहे काय आहे हे केलं आहे की मोहोळ तालुक्यात एकतरी सगळ्यात मोठं गाव माझं आहे पंच पंधरा हजार लोकसंख्येचं गाव आहे तिथं नगरपंचायत आहे तिथं दुय्यम निबंधक कार्यालय आहे तिथं साखर कारखाना सोडून अजून काही सुगराची मोठी फॅक्टरी आमची तिथं दूध प्रक्रिया करणारी मोठी फॅक्टरी आमच्या आमच्या गावामध्ये आहे आमच्या गावामध्ये सिनियर कॉलेज सायन्स फॅकल्टी सहित आहे ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळं आणि पूर्व आणि पश्चिम तालुक्याच्या पूर्व पश्चिम भागाला ते जवळ पडतं मोहोळपेक्षा जवळ आता मोहोळ नरखेड ते मोहोळ ते ही तेरा किलोमीटर आहे साडे तेरा किलोमीटर आकडा मागे पड होईल आणि अनगर दहा किलोमीटर आहे दहा अर्धा किलोमीटर आहे पुन्हा शेतपळ शेतपळ टू मोहोळ ही साधारणपणे सव्वीस सत्तावीस किलोमीटर आहे अठ्ठावीस किलोमीटर आहे आणि आमचा अनगर एकोणीस किलोमीटर आहे म्हणजे प्रॉपर गाव धरलं तर त्यामुळं त्या आमच्या मोहोळ आमच्या तहसील कार्यालयामध्ये शेतकऱ्यांची कामं दोन तीन असतात मोठ्या एकतर पंचायतीचं प्रकरण पंचायतीचं प्रकरण म्हणजे भावाभावाचं घरातल्या घरात जमिनीचं प्रॉपर्टी विभाजन करणं ह्याला पंच्याऐंशी पंच्याऐंशी कलमाखाली ते विभाजन केलं जातं तर त्याच्यासाठी आमच्याकडं आत्ता एकदा आमच्या आमदारनी एकदा आमच्या आमदारनी मिटिंग लावली होती आमदारनी एकदा मिटिंग लावली होती कलेक्टरना बोलून ती पंचायची प्रकरणं तात्काळ निकालात काढा म्हणून सांगितलं होतं तरीसुद्धा फारसं काय ते झालं नाही आज आमच्या तिथं मोहोळमध्ये अडीचशेच्या आसपास प्रकरणं पेंडिंग आहेत म्हणजे तालुक्यातील लोकांची नंबर एक नंबर दोन जे रस्ते असतात रस्त्याला रस्ता दोघांची भावाची भांडणं आहेत अमुक आहे अमुक आहे रस्त्याचे प्रकरण असतात ते तिथं दोन दोन वर्ष निकाल लागत नाही निकाल लागत नाहीत म्हणजे प्रशांना अनेक कामं असल्यामुळं आणि तिथं ता मोठा तालुका आमचा अडीच ब्लॉकचा तालुका आहे तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे ना तो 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 तो। आता मी कसं काय सांगणार असं आहे की पुत्र कोणाच्या ताब्यात ठेवायची हे राजन पाटील किंवा तुम्ही ठरवू शकत नाही ना ते मतदार ठरवतात लोकशाहीमध्ये मतदारांचाच अधिकार आहे तो त्यामुळे ते ठरवतील ना उद्या चुकीचं का बरोबर तर ठरवायचा अधिकार नाही तुम्हाला मला नाही आहे आणि आमच्या तालुक्यात विकास कामामध्ये कधीही आतापर्यंत अशा प्रकारचं राजकारण झालं नाही आपल्या माझ्यावर सांगत नरखेड गावामध्ये शाहजराव पाटील यांचं त्यांचं गाव ते आणि जिल्हा मध्यवर्ती बँक म्हणजे माझ्या वडिलापासून आमच्या ताब्यात आहे तर त्या गावाला शाखा काढायची म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांचा विरोध होता आमच्या वडिलांनी तिथं शाखा काढायला लागली आपला विरोध तात्विक शाहजा पाटला त्या लोकांच्या सुविधा आपण कशा म्हणून मी जिल्हा बँक मी होतो मला अपरून काढायला लावली तिथं बँक त्यामुळे अप्पर तहसील कार्यालयाचा आणि त्याचा आता तुमच्या मनात सांगतो तिथं दाखले द्यावं लागतात मुलांना एक आमच्या तालुक्यातलं गाव आहे वडाची वाडी म्हणून तिथल्या एका पोराला दाखला वेळेत मिळाला नाही म्हणून त्याला मेडिकलचं ॲडमिशन मिळालं नाही त्याला ही वस्तू तिथे दोन वर्षापूर्वीची दीड वर्ष दोन वर्षापूर्वीची असेल ह्या अशा सगळ्या गोष्टी माझ्याकडे आल्यामुळं आम्ही आपलं आमचे विखे पाटीसाहेबांचे साहेबांचे संबंध चांगले आहेत दादा आहेत आणि सरकार लोकाभिमुख काम करते म्हणून करता आम्ही प्रस्ताव दिला आणि ते मान्य केलं हो करतेच ना दुसरीकडे जायचा प्रश्नच नाही ना तर दुसरीकडे नाही नवीन काढलंय तिथं तिथले काय हिथला स्टाफ उचलला माणसं ना। काही नाहीये आणि त्याच्या तिथं काय संपूर्ण तहसीलदारचे काम नसतं तिथं निवडणूक प्रक्रिया अन्नदान्य प्रक्रिया आणि संजय नरादार वगैरे आहे हे तहसीलदार राहतं हे मोहळ तहसीलमध्ये मोहळ तहसील तहसीलमधलं मोह मोह शेतकऱ्यांच्या आणि विद्यार्थ्यांच्या निगडीत जी काम आहेत ती तिथे गेली जातात ती काही भागातली एक्केचाळीस गावातली तुम्ही तुम्ही बातमी नीट वाचा नीट ऐका मी सांगितले की आमचा उमेदवार हे असेल म्हणून आम्ही काय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा म्हणून आहे आमचा उमेदवार हे असेल आणि आम्ही मग ह्या उमेदवाराची शिफारस करू त्यांच्याकडं आता त्याचा अर्थ स्थानिक उमेदवार सुद्धा त्या ताला मोलाचे आहेत परंतु शेवटी रिझर्वेशनचा मतदारसंघ आहे आता निवडणूक सोपी आहे का आमचे लोक आहेत ते माझ्यासारखे फाटके आहेत त्यामुळे निवडणूक सोपी नाही म्हणून करता आम्ही तो चांगला उमेदवार आणला आहे तीन हजार कोटी रुपये त्यांनी या वर्षात त्या पाच वर्षात मोहोळ तालुक्याला दिले मोहोळ शहरालाच जवळपास साडेपाचशे कोटी रुपये दिलेत त्यांना आणले त्यामुळं चांगला आहे उमेदवार चांगलं काम केलं पाच वर्षात खूप चांगलं काम केलं आणि म्हणून तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी सांगितले की पुढचा आपला हा उमेदवार असावा तुम्ही डिक्लेअर करून टाका उगीच कुणी पुन्हा भेटायला यायला नको काय नको असं झालेलं आहे ते म्हणून आम्ही आपला डिक्लेअर केला हो पण मला पूर्ण खात्री आहे की आमचा पक्ष कर्तृत्ववान चारित्र्यशील लोकांच्या पाठीमागं उभा राहतो त्यामुळं ते नक्कीच मला खात्री आहे की यशवंत मानला तिकीट देतील चारित्र्यहीन काय नाही मद्राचा कोण नाही रोको न मम्मी कुठं मी कुणावर काय आहे मी आपलं कसा असावा उमेदवार आमच्या पक्षाची हे ना काय म्हणाय त्याला नाही मग टोळंबीला कोणाला माराव मोठा नाही नाही टोलाबीला काय सार आहे